सांगतो सांगतो या व्हिडिओचे मला एवढं फाक बघा मी या सगळ्या विषयात स्पष्टीकरण दिले मला पुन्हा पुन्हा ते स्पष्टीकरण घ्यायची आवश्यकता वाटत नाही मी माझ्या पुणेकरांसाठी जे स्पष्टीकरण दिलं हेही मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं आता पाच वर्षापूर्वी त्यांनी सांगितलं गोखले विशाल गोखले हा माझा मित्र होता आहे आणि राहणारे यात बदल आहे का नाहीये पाच वर्षापूर्वीचा एक व्हिडिओ काढला आणि त्या सांगितलं की मी जाहिरात करतात पाच वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे तो कालचा परवाचा नाही आहे मनसे असेल एकत्र काय कसं बघता आव्हान असेल भाजप म्हणून तुमच्याकडून देखील मोठी जबाबदारी असणार आहे नाही बघा पटका बघा आमची राज्यस्तरावरती आमची माहिती आहे आम्ही अजित दादांची राष्ट्रवादी साहेबांची शिवसेना आम्ही सगळे एकत्र आहोत आमचे नेते जो आदेश देतील त्याच्यावरती निश्चितपणे आम्ही तोच आदेश आम्हाला सगळ्यांना पाळावा हो लागेल त्यामुळे स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका या आमचे नेते महायुतीचे नेते एकत्रित बसून जे ठरवतील तो, ठर तो निर्णय आम्हाला मान्य असणारे आमच्या राज्याच्या नेतृत्वाला आम्हाला मागच्या आठवड्यात बैठक झाली तेव्हा हेही समजलं हे त्यांनी सांगितलं की कदाचित काही ठिकाणी स्थानिक पातळीवरती याचे निर्णय घ्यावे लागतील तसाच विचार आला पुण्यामध्ये काय करायचं स्थानिक बातमीवरती याचा निर्णय करायचा वेळ आला तर मग आमच्यापाशी आमच्या कोर्टात बॉलिल पण आता तरी आमचे राज्याचे नेते सांगतील तेच त्याच्यामध्ये होईल सातत्याने तुमच्यावर आरोप होत आहे तुमचेच मित्र पक्षातील लोक तुमच्यावर आरोप करत आहेत अचानक वेगवेगळे लोक म्हणजे रवींद्र धंगेकर त्याच्यामध्ये काय झालंय नक्की एवढे आक्रमक एकच माणूस आहे लक्षात घ्या आणि त्याच्यावर मी बोलायचं सोडून दिलंय तुम्ही मला परत मी माझं स्पष्टीकरण द्यायची दिलंय त्यांचं एकच व्यक्ती आहे आता त्याला काय बोलायचं ते बोलत तुम्ही सुद्धा ज्या वेळेला एखादा बाईट घेताय मुलाखत घेताय तर या शहरातली हे वातावरण बिघडणारी मंडळी आहेत मला असं वाटतं त्यांचे बाईट घ्या मुलाखती करा पण आधी त्यांचा एकदा कागद तपासा त्यांचे पुरावे घ्या आणि त्यांच्या बिंदाच तासताच मुलाखती लावा माझं म्हणणे हे बघा आधी उगाच उठायचं काही चालवायचं उठायचं काही आरोप करायचे आणि हे व्यक्तिगत आहेत ज्या वेळेला ही निवडणूक झाली तुम्हाला सांगतो लोकसभा विधानसभा राजकीय नैराश्येतनं वैफल्यग्रस्त माणसाकडनं काय अपेक्षा आहे त्यामुळे मी तुम्ही मला खरं तुम्ही माझं स्पष्टीकरण दिलंय पुन्हा त्याच्यावरती बोलू नये असं मला वाटतं सांगतो सांगतो या व्हिडिओचे मला एवढा फार काय बघा मी या सगळ्या विषयात स्पष्टीकरण दिले मला पुन्हा पुन्हा ते स्पष्टीकरण द्यायची आवश्यकता वाटत नाही मी माझ्या पुणेकरांसाठी जे स्पष्टीकरण दिलं हेही मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं आता पाच वर्षापूर्वी त्या दिवशी सांगितलं गोखले विशाल गोखले हा माझा मित्र होता आहे आणि राहणारे यात बदल आहे का नाही आहे पाच वर्षापूर्वीचा एक व्हिडिओ काढला आणि त्या सांगितलं की मी जाहिरात करतात पाच वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे तो कालचा परवाचा नाही आहे माझं म्हणणं आहे जैन समाजाच्या विषयात जैन बोर्डिंगच्या विषयातली सत्यता तपासा त्याची माहिती सगळ्यांनी तुम्ही पण घ्या आणि मग बातम्या करा एक आता परवा परत आता हा व्हिडिओ आला परत काल कुठे ते बघितलं मेन साहेबांनी जाहिरात कोणते करतो होतं मग काय पाठलं नाही काहीतरी मला असं वाटतं की ह्याच्यात जाऊ नये आपण माझं म्हणणं आपल्याला एवढंच की या शहराचं नाव खराब होऊ नये या शहराची संस्कृती आहे एक राजकीय संस्कृती आहे कुठंतरी एक माणूस या राजकीय संस्कृती सावध होता सगळ्यांनी पक्षातीलच विरोधक तुमच्यातले रसद पुरवतात त्यांना रोज काय काय बोलत असला त्यांना कोण महापालिकेच्या निवडणूक आम्ही सोहळ्यावरती लढू सीएम साहेबांनी आदेश दिल्यानंतर लढू एकनाथ शिंदे का कारवाई करत नाही रवींद्र धनवीकर यांनी होतो त्यांचा निर्माण होते म्हणून तुम्ही एकत्र असं असताना नाही म्हणत तसं नाही म्हणत मी तुम्हाला असं म्हणत की आमच्या नेत्यांनीसुद्धा हे सांगितलं की काही ठिकाणी स्थानिक पातळीवरती त्याचा निर्णय घेतला जाईल आज आमचे नेते जर म्हणत असतील वांजी देवे सांगितलं असेल सोहळा लढत तर आम्ही सोहळा लढाय तयार येणार काहीच अडचण नाही मला असं वाटतं मला असं वाटतं की हा त्यांचा अंतर्गत विषय त्यांच्यावर कुणी कारवाई करावी न करावी काय करावी आता ज्यावेळी त्यांना हे कळेल की काहीच आधार नसलेला विषय सुरू आहे काहीच त्याला बेस्ट नाही त्याला नाही पुरावा नाही त्याला काय आजार नाही कागद तर ते शेवटी त्यांच्या नेतृत्वाला तो विचार